ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामीचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते.
तर आजच्या व्हिडिओचा विषय आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
आणि आहे तो म्हणजे काय तर दहा मेला येत आहे अक्षय तृतीया आणि ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दान करायचं आहे. आणि ह्या दिवशी केलेलं दान, धर्म, पुण्य हे कधीही क्षयाला जात नाही, ते कधीही संपत नाही. अक्षय तृतीया, अक्षय कधीही त्याचा क्षय होत नाही. असं हे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला त्याचं पुण्यफल आपल्याला हे प्राप्त, अक्षय प्राप्त होत होतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. तर या दिवशी काय काय सेवा करायची आहे, काय करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया जे क्षयाला जात नाही, जे कधी कोणी संपवू शकत नाही, जे कधी कोणी संपत नाही. अक्षय, अक्षयचा अर्थ असतो होतो की त्याला कधीही कुणी संपवू शक संपवू शकत नाही. तर अशी ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक असं मुहूर्त आहे त्या दिवशी, ते आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. तर आपल्याला काय सेवा करायची आहे, आपल्याला काय वस्तू खरेदी करायची आहे, कारण ह्या असं म्हणजे असं आहे की या दिवशी केलेलं दान, धर्म, पूजा, हवन, तर्पण ह्या गोष्टींचं जे काय पुण्यफल आपल्याला मिळतं ते अक्षय असतं. आणि ह्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे तर सोनं, चांदी, तुम्हाला ज्या काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत त्या करू शकतात. सोनं तर आता एवढं महाग झालंय की कुणाची हिंमत होत नाही खरेदी करण्याची, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही काही गोष्टी आहेत त्या दिवशी की त्या तुम्ही खरेदी करू शकतात. आणि जर खरंच तुमची कॅपॅसिटी असेल, म्हणजे जर तुम्हाला घेता येत असेल तर गुंजभर का होईना त्या दिवशी सोनं घ्यायचं, कारण त्या दिवशी घेतलेल्या सोन्याला कधीही मोडण्याची वेळ येत नाही. जसं गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपण सोनं खरेदी करतो तसंच ह्या दिवशी सुद्धा थोडं का होईना आपल्याला त्या दिवशी सोनं, चांदी हे खरेदी करायची असते. परंतु डिपेंड आहे बघा, आता इतका भाव झालेला आहे सोन्याचा की म्हणजे सामान्य व्यक्तीला सोनं घेण्याचं म्हटलं तर अंगावर काटा येतो. तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही काही गोष्टी घेऊ शकतात. तर आधी अक्षय तृतीयेबद्दल माहिती सांगते. काही नोट्स काढून ठेवल्या, तुम्ही म्हणा वाचून सांगते का, तर नाही, काही नोट्स काढून ठेवल्या जेणेकरून लक्षात म्हणजे पॉइंट हे मिस व्हायला नको म्हणून. अक्षय तृतीया आहे सकाळी दहा मेला, तर सकाळी सुरू होते ती चार सतराला आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशीच्या पहाटे दोन वाजेपर्यंत अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे, म्हणजे पूर्ण दिवसभर आहे. म्हणजे त्या दिवशी तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे त्या दिवशी तुम्हाला कुठलंही शुभ काम करायला मुहूर्त बघण्याची वेळ ही येत म्हणजे मुहूर्त बघण्याची गरज नसते, सॉरी मुहूर्त बघण्याची गरज नसते. शुभ तिथी म्हणजे तुम्ही कुठलंही शुभ काम त्या दिवशी करू शकता. जसं की गृहप्रवेश करायचा आहे, तुम्हाला काही गाडी बुक करायची आहे, घर बुक करायचं आहे, काही तुम्हाला काहीतरी शुभ काम करायचं आहे, तर ह्या दिवशी तुम्हाला मुहूर्त बघायची गरज नसते. तर आणि त्या दिवस तो एक दिवस असतो तो म्हणजे आपल्या पितरांचा सुद्धा दिवस असतो. पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी आपल्याला त्या दिवशी पितरांची सुद्धा सेवा हाही त्या दिवशी करायची असते. आता इन्स्टेड ऑफ सोनं म्हणजे सोनं जर तुम्हाला सोनं चांदी घेण्याऐवजी तुम्ही दुसऱ्या सुद्धा गोष्टी घेऊ शकता त्या दिवशी. जसं की लक्ष्मीप्रिय लक्ष्मीप्रिय ज्या गोष्टी आहेत, जसं की कवडी झाली, त्यानंतर कमळगठ्ठ्याची माळ झाली, तर ह्या गोष्टी, श्रीयंत्र श्रीयंत्र ज्यांच्या घरी म्हणजे ज्यांना घ्यायचं आहे ते त्या दिवशी श्रीयंत्र घेऊ शकतात. तर ह्या गोष्टी ज्या लक्ष्मीप्रिय गोष्टी आहेत, कमळगठ्ठ्याची माळ जी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यानंतर मग कवळ्या झाल्या, जसं की मी एक व्हिडिओ बनवला होता की सात कवळ्या आपल्याला त्या पिवळ्या करून त्यावरती आपल्याला दर मंगळवारी दर शुक्र दर शुक्रवारी श्री सुक्ताची सेवा त्यावरती करायची असते. ती सुद्धा तुम्ही या दिवसापासून करू शकता. या दिवशी तुम्ही कवळ्या आणून त्याला हळदीचं चंदनाचं लेपन लावून पिवळ्या पिवळा जो कापड असतो त्यामध्ये बांधून जसं पोटगी बनवायची आहे आणि ती आपल्याला देवघरावरती ठेवायची असते, तर ती सुद्धा ते सुद्धा तुम्ही आणू शकता त्या दिवशी. त्या लक्ष अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला ह्या गोष्टी तुम्ही आणू शकतात घरात. त्यानंतर झाडू आहे, झाडू जसं लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण झाडू आणतो तर ह्या दिवशी सुद्धा तुम्ही झाडूची खरेदी करू शकतात. मीठ झालं, मीठ मीठ म्हणजे काय तर अन्न पूर्ण होतं हे मिठाने, म्हणजे मीठ मीठ टाकल्यावरती आपलं अन्न हे पूर्ण होत असतं. तर मीठ सुद्धा तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकतात. म्हणजे जाळ मीठ जे मिळतं ना आपल्याला, जा खडा मीठ खडा मीठ ते ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. आणि मिठाचं महत्व आपल्या आयुष्यात तर खूप जास्त आहे. तर आणि त्या दिवशी आपल्याला मातीची घागर ही घ्यायची असते. तर पित्रांच्या सद्गतीसाठी आपल्याला त्या दिवशी आपण पित्तर घालत असतो आपल्या घरी. बारा वाजेला आपण आघारी टाकतो, जसं की गौरी पेटवतो आणि त्यावरती आपण दूध दूध तुपाची आघारी ही घालतो. जो भात बनवतो तो बिना मिठाचा असायला हवा. जे पितरांना आपण भात करतो तो बिना मिठाचा थोडासा बनवायचा आणि त्याची आघारी टाकायची. पितृस्तुती त्या दिवशी तुम्ही वाचू वाचायची आहे दक्षिणेकडे तोंड करून. तर ही एक गोष्ट. त्यानंतर आपण तर पितृ म्हणजे जे घागर भरली जाते, जी आपली आपण करतोच, घागर भरतो, जे काय आपल्या घरात कुणीतरी वारलं असेल त्यांच्या नावाची ती घागर भरली जाते आणि एखाद्या व्यक्तीला आपण जेवायला सांगतो. तर हे ही त्या दिवशी पितरांच्या सद्गतीचा सुद्धा तो दिवस आहे. इतका छान आणि खूप छान असा दिवस आहे. त्या दिवशी तुम्हाला मुहूर्त बघायची गरज नाही, पितरांच्या सद्गतीसाठी तुम्हाला सेवा करायची आहे. तसंच ब्राह्मणाला दान द्यायचे. तर ब्राह्मणाला दान देताना त्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही ब्राह्मणाला दान करत असाल तर आपण शिदार्ट तर देतो, पण त्यासोबत तुम्हाला एक छोटासा कुंभ सुद्धा दान करायचा असतो त्या दिवशी. त्याचं खूप जास्त महत्व आहे. तर असं छोटंसं घ्यायचं, आपलं आपण जे मडकं आणतो ना, म्हणजे जी घागर आणतो ती थोडी मोठी असते, परंतु जर तुम्हाला ब्राह्मणाला द्यायची तर तुम्ही छोट्या साईजचा आणा, जेणेकरून त्यांनाही घरी न्यायला ते सोपं जातं. तर छोट्या साईजचं तुम्ही आणा, त्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये रुपया, त्याला सूत बांधून त्याची पूजा करून, आणि तुम्ही जेव्हा ब्राह्मणाला दान देता तेव्हा मंत्रोच्चार तर ब्राह्मण बोलतच असतो, तर त्यांना ते दान करायचं आहे. म्हणजे ब्राह्मणाला सुद्धा दान करताना तुम्हाला कुंभ हा दान करायचा आहे, खूप जास्त महत्व आहे. आणि जसं म्हटलं, जसं मी सुरुवातीलाही म्हटलं की या दिवशी केलेलं दान, तर्पण, हवन हे अक्षय म्हणजे अक्षय न पावणार म्हणजे अक्षय पुण्यफल देणार असतं. तर या दिवशी आपल्याला दान धर्म सुद्धा करायचा आहे. जर तुम्हाला समजा पितर बस म्हणजे आपले पित्र होत नाहीये, काही कारणास्तव होत नाहीये, सूतक आहे, इर्दी आहे, काही आहे, तर तुम्ही दान सुद्धा करू शकता वृद्धाश्रमात, अनाथ आश्रमामध्ये. जर तुम्ही अन्नदान, अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान आहे, ते तुम्ही त्या दिवशी करू शकतात. तुम्हाला आधी बुकिंग करावी लागते कारण खूप खूप लोक दान करत असतात. तर फुल नाही फुलाची पाकळी, आपल्या कुवतीनुसार आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपल्याला ते दान करायचं आहे, खूप नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर कुलश्री आपल्या घरातली आनंदी राहणं हे खूप जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला नाही काही जमत असेल तर ऍटलिस्ट तिच्यासाठी साधा गजरा सुद्धा तुम्ही आणू शकता, काही गिफ्ट देऊ शकता तर गिफ्ट द्या. तर घरातली कुलश्री जर आनंदी असेल ना तर त्या घरात सुख समृद्धीची कमतरता कधीही भासत नाही. आणि असं म्हटलं जातं ना की ज्या घरातनं मुलींचा, सुनांचा खळखळून हसण्याचा आवाज येतो त्या घरातली सुख समृद्धी ही कधीही संपत नाही आणि तिथे सदैव लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्या कुलश्रीला सुद्धा खुश त्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. काही गिफ्ट द्या तिला, काही जे काय हवं असेल ते तुम्ही त्या दिवशी तिला देऊ शकतात. तुम्हालाच त्याचा फायदा आहे, कारण घरातली लक्ष्मी ही जर सुख म्हणजे आनंदी असेल ना तर अर्थात विष्णूची तेवढी भरभराट होते, म्हणजे नवऱ्याची तेवढी भरभराट होते. तर लक्ष्मीसोबत आपल्याला विष्णूची सुद्धा सेवा त्या दिवशी करायची आहे. तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ ही त्या दिवशी करू शकतात. नसेल जमा तुम्ही मोबाईलवरती लावा, शब्द कानावरती पडतात, तुमच्यासोबत तुमच्या घरातल्या लोकांच्या सुद्धा कानावरती ते शब्द पडतात. तर अशी ही से अशा ह्या सेवा आहेत की तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. परंतु त्या दिवशी अशा गोष्टी खरेदी नका करू, जसं की चप्पल, हे दरिद्र म्हणजे चप्पल त्या दिवशी नका खरेदी करू, जे दरिद्र्याचे लक्षण आहे. म्हणजे आपल्याला चप्पल ही गरजेची आहे पण त्या दिवशी तिला खरेदी नका करू. जसं की सुरी झाली, काही झालं तर ह्या वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी कृपा करून खरेदी नका करू. लक्ष्मी प्राप्तीच्या, लक्ष्मीला आवडणाऱ्या गोष्टी त्या दिवशी खरेदी करायच्या आहे. सोने चांदीची खरेदी तुम्ही करू शकता. तुमच्या बायकोला काही घ्यायचं असेल, काही गिफ्ट वगैरे काही घ्यायचं असेल ते तुम्ही तिला घेऊन देऊ शकतात. आणि जसं की सोनं चांदी झालं, लक्ष्मीप्रिय गोष्टी झाल्यात, कुलश्रीसाठी काही झालं, पित्रांच्या सद्गतीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर अशी अशी ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.